तेलंगणा सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटीची कर्जमाफी जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत तेलंगणाच्या शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ केलं जाणार आहे. तेलंगणा सरकारच्या या निर्णयानंतर महाराष्ट्रातही शेतकरी कर्जमाफीची चर्चा आता सुरू झाली आहे. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी शेती प्रश्नावर काम करणाऱ्या संघटनांनी केली आहे. सरकारनं उद्योगपतींचं 10 लाख कोटीचं कर्ज सरसकट माफ केलं, पण कोणत्याही शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. त्यामुळं मग महाराष्ट्र सरकारही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार का, या संदर्भात काही हालचाली सुरू आहेत का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय AINnews. कर्जमाफीबाबत शासन स्तरावर नेमकं काय काम सुरू आहे? छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची विशेष सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. या सभेत शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा देखील उपस्थित करण्यात आला होता. या बैठकीत राज्य सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यायला हवी असं जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी म्हटलं होतं. यावर उत्तर देताना छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यावेळी म्हणाले होते, राज्य सरकार 3 लाखापर्यंतचं थकीत कर्ज माफ करण्याचा विचार करत आहे. या बैठकीनंतर राज्याचे पवनमंत्री अब्दुल सत्तार यांनी माध्यमांशी संवाद साधत कर्जाबाबत भाष्य केलं होतं. सत्तार म्हणाले होते, कर्जमाफीबाबत आम्ही सरकारकडे विनंती केली. केंद्र सरकारच्या मदतीनं राज्य सरकार काही वाटा टाकून 3 लाख रुपयापर्यंतचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकतं का, याची माहिती सरकार गोळा करू लागलं आहे. सरकार याबद्दल सहानुभूतीपूर्वक देखील आहे. शेतकरी कर्जमाफीच्या विषयावर शिंदे गटाच्या मंत्र्यांनी नेमकं प्रतिक्रिया दिली असली तरी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मात्र या विषयावर थेट भाष्य करणं टाळलं. कर्जमाफी केल्यास विधानसभा निवडणुकीत नेमकं काय फायदा होणार आहे? नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या 48 पैकी केवळ 17 जागांवर विजय त्यांना मिळवता आला होता. पुढे काही महिन्यामध्येच राज्यात विधानसभा निवडणुका पार पडणार आहे. शेतकरी कर्जमाफी केल्यास त्याचा फायदा हा निवडणुकीत होऊ शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे. 2008 मध्ये केंद्र सरकारनं 60,000 कोटीची कर्जमाफी केली होती. राज्यात फडणवीस सरकारनं 2017 मध्ये 34,020 कोटीची कर्जमाफी केली. 2019 मध्ये महाविकास आघाडी सरकारने कर्जमाफीची योजना राबवली. कर्जमाफीचा निर्णय किती व्यवहारकारी आहे? कर्जाचा फायदा नेमका मोठ्या शेतकऱ्यांना होतो की छोट्या शेतकऱ्यांना, हा मुद्दा कायम एक चर्चेचा विषय राहिला.
महाराष्ट्रात अल्पभूधारक शेतकरी आणि कोरडवाहू शेतकरी 50% अधिक आहे. या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी गरजेची असते, कारण हे शेतकरी जमीन गहाण ठेवतात. नाईक पिकी कर्जबाजारीपणा, पिकांना भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी होत असतं. परिणामी त्यांच्या जमिनीवरचा बोजा सातत्यानं वाढत जातो. त्यामुळे कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी महत्त्वाची ठरते. कर्जमाफी हा एक किचकट विषय आहे. कर्जमाफीचा प्रक्रियेला वेळ लागतो. दुसरा पर्याय असतो सरसकट कर्जमाफीचा. पण सरसकट कर्जमाफी द्यायची राज्य सरकारची आता आर्थिक परिस्थिती नाही. लाडकी बहीण लाडका भाऊ अर्थसंकल्पातील पुरवण्या मागण्या यासाठी हजारो कोट्यवधीची तरतूद करण्यात आली. त्यातून कर्जमाफीसाठी लागणारे पैसे आहेत का याचा विचार सरकारला आता करावा लागणार आहे. कर्जमाफी केल्यास नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये वेगळा मेसेज जाण्याची देखील शक्यता यामुळे निर्माण होऊ शकते. नियमित कर्जफेड केलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. कर्जमाफी वारंवार होत असेल तर नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये 50,000 रुपये अनुदान घेण्यापेक्षा कर्ज थकवून कर्जमाफीद्वारे 3 ते 4 लाख रुपयाचा फायदा करून घेऊ अशी देखील मानसिकता शेतकऱ्यांमध्ये निर्माण होऊ शकते. कर्जमाफीशिवाय इतर नेमकं पर्याय काय आहेत? शेतकरी कर्जमाफी हा तात्पुरता उपाय असून त्यातून शेतकरी आत्महत्या थांबत नाहीत किंवा शेतीतून नफा कमवता येतो हा आत्मविश्वासही शेतकऱ्यांमध्ये निर्माण होत नाही. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीशिवाय इतर कोणते पर्याय आहेत हे जे शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन राहू शकतात. शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी हंगामात पेरणीआधी प्रति हेक्टरी अनुदान किंवा आर्थिक मदत देता येऊ शकते का? याचं स्वरूप कर्जाचं नसून थेट आर्थिक मदतीचं हवं. शेतीविषयकाच्या हमीभावाला कायद्याचं बंधन असल्यास सरसकट सगळ्या शेतीमालाची हमीभावानं खरेदी होऊ शकते का? शेतकऱ्यांना नियमितपणे आणि वेळेत पाठपुरवठा मिळायला हवा. शेताला शेतमाल विकून फायदा होईल अशा पद्धतीचा बाजारभाव पिकांना मिळायला हवा. त्यासाठी तशी धोरणं आखायला हवी. शेतीच्या मूलभूत समस्या जसं की विजेच्या उपलब्धता, सिंचनाची सुविधा यावर अधिकतम काम करायला हवं. कर्जमाफीऐवजी शेतमालाला चांगला भाव आणि खते औषधांच्या किमतीत नियंत्रणात आणाव्यात अशी शेतकऱ्यांची भावना असल्याचं देखील समजतंय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा AINnews.